हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी अतिशय स्वादिष्ट भगर साबुदाणा डोसा. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असा हा डोसा फक्त काही सोप्या स्टेपमध्ये तयार होतो. डोसा इतका अप्रतिम लागतो ना की तुम्ही प्रत्येक वेळेस उपवासाला हीच रेसिपी करणार. आज देव एकादशी आहे तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तुमच्या सगळ्यांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी एक छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि एक मोठी वाटी भगर घेतला आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर पाणी टाकून साधारण 4 ते 5 तास भिजू द्यायचे. पूर्ण रात्र भिजू दिलं तरी चालतं. 4 तासानंतर मी वाटायला घेते. एक चम्मच मी दही घेतलेला आहे. त्यानंतर आपण साबुदाणा आणि भगर छान वाटून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण डोस्याचे बॅटर वाटतो त्याचप्रमाणे साबुदाणा आणि भगरचं मिश्रण वाटून घ्यायचं. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियमच हवं. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही ताकाचा वापरसुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे लिंबूसुद्धा टाकलं तरी चालतं. या डोस्यासोबत मी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्याचसोबत बटाट्याची भाजीसुद्धा तुम्ही बनवू शकता. बाहेर जसा डोसा मिळतो सेम त्याच पद्धतीने आपला डोसा बनणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. बॅटर माझं रेडी आहे. आता मी चटणी बनवायला घेते. मी एक मिरची घेतलेली आहे आणि शेंगदाणे, त्यात कोथिंबीर आणि मीठ हे मिश्रण मी वाटून घेतलेले आहे. एकदम सोपी पद्धत आहे चटणी बनवायची. चला आता डोसे बनवायला घेऊया. बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि साधारण 10 मिनिटं बॅटर तसंच राहू द्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, मीडियम आहे. जास्त पातळ केलं तर तव्याला चिपकू शकता तुमचे डोसे. तवा गरम करायला ठेवूया. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता. मी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तूप वापरलं तरी चालतं. आता आपण डोसा बनवायला घेऊया. अगदी कुरकुरीत आणि जाळीदार आपला डोसा बनणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये किती छान जाळी आलेली आहे. जसा आपण साधा डोसा बनवतो त्याचप्रमाणे हा उपवासाचा डोसा बनवायचा आहे. सेम प्रोसेस आहे. बघू शकता साईडने गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडने डोसा शेकून घेऊया. खूप छान जाळी आलेली आहे डोस्याला, बघू शकता. आता हा डोसा आपला रेडी आहे. तुम्ही चटणीसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत हा डोसा खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.